चाळीस पैकी चौदा लोकसभा मतदारसंघामध्ये वोट जिहाद झाला. अनेक ठिकाणी भाजप पुढे असताना मुस्लिम धर्मियांनी एकगट्टा मतदान केलं आणि त्याच्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडलाय. एकूणच हिंदूंच्या संदर्भामध्ये त्यांनी हे विधान केलेलं आहे. कसं बघता या वोट जिहादकडे?
ते माझं म्हणणं असं आहे की प प्रत्येक पॉलिटिकल पार्टी जिंकण्यासाठी काही ना काहीतरी स्टेटमेंट्स करतात, त्याच्यातलं हे स्टेटमेंट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
सदाभाऊ खोत यांनी एक वक्तव्य केलं की पश्चिम Maharashtra तले विदर्भातले लोक खूप जिद्दी आहेत, अशा स्वरूपाचं वक्तव्य करत असताना पश्चिम Maharashtra मध्ये अनेकांनी
नो कॉमेंट, नो कॉमेंट्स.
बरं सर, एक महात्मा फुलेंचा पुतळा, त्यांचे विचार ठेवण्यात आले, गती आपण जे म्हणतो विद्येविना मती गेली मती, तर त्यामधले वित्तविना शूद्र गेले हे वाक्य, ही जी ओळ आहे ही गायब करण्यात आलेली आहे आणि खचले जे आहे ते अलीकडे टाकण्यात आले. तर काय वाटतं की एकूणच विचार पोहोचवण्यास म्हणजे असे आरोप भाकपने केलेले आहेत की हे सगळं विचार पोहोचू नयेत किंवा म्हणजे समतेची समरसता व्हावी यासाठी हे केलं जातं.
ते मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की मंडल कमिशनच्या लढ्यामध्ये जे होते ते मला वाटतं महात्मा फुलेशी प्रामाणिक आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. नव्यानं काही जण असताना फुलेवादी झाले, पण ते शाहूवादी झाले नाहीत, आंबेडकरवादी झाले नाहीत, अशी परिस्थिती आहे. तेव्हा त्यांचा हेतू काय याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, पण महात्मा फुलेंचे विचार जसे आहेत तसे गेले पाहिजेत असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. त्याच्यामध्ये कोणालाही अधिकार नाही बदलाव करण्याचा किंवा बदल करण्याचा.
NASHIK दौऱ्यावर आलेला आहात. खरं म्हणजे आता सध्या राज्याच्या राजकारणामध्ये जागा वाटप हा विषय चर्चेचा झालेला आहे. आपल्या पक्षाकडनं काय एकूणच तयारी सगळी केली जाते?
ही आमची <clears throat> independently तयारी झालेली आहे. काल चोपड्याला <clears throat> आदिवासी सत्ता संपन्न परिषद त्या ठिकाणी झाली. <clears throat> उद्या जी आहे <clears throat> ती मनमाडला सत्ता संपन्न परिषद घेतलेली आहे आणि तिच्यासाठी मी असताना नाशिक नाशिकमध्ये आलेलो आहे. सहा तारखेला जे आहे ते आम्ही नागपूरला आदिवासींची सत्ता संपन्न परिषद ही आम्ही <clears throat> घेतलेली आहे आणि Maharashtra तला जो सगळा आदिवासी आहे याला आम्ही असं एकत्र करतोय. वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांना आम्ही असं एकत्र करतोय. गोंडवाना पार्टी, त्याच्यानंतर भारत आदिवासी पार्टी या ज्या आहेत यांना असताना बरोबर घेत आदिवासीचं संघटन आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींचं असणारं जे संघटन आहे हे करत आम्ही असणारं इलेक्शन लढतोय अशी परिस्थिती आहे.
तुम्ही ज्या आदिवासींचा आता उल्लेख केला त्या
तर दोन धर्मांमध्ये तेढ होईल अशा पद्धतीचे ते वक्तव्य करताय. एकूणच समाजामध्ये किंवा Maharashtra मध्ये अशा काही दंगली घडवण्यात येतील असं देखील बोललं जात आहे. त्यांच्या या वक्तव्यांकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
लोकसभेच्या निवडणुकीनंतर माझ्या माहितीप्रमाणे बत्तीस ठिकाणी Maharashtra मध्ये हिंदू मुसलमानाचे दंगे होण्याची परिस्थिती निर्माण करण्यात आली. परंतु मी जनतेचे आभार मानेन की त्यांनी दंगल होऊ दिली नाही, परिस्थिती हाताबाहेर जाऊ दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ही जशी एका बाजूला आपण असताना पाहतोय तशाच रीतीने ओबीसी आणि मराठा यांच्यामधल्या जी काही माहिती मला देण्यात आली, छोट्या मोठ्या घटना ज्या घडलेल्या आहेत या सगळ्या घटना एक हजाराच्या वरती येत अशी परिस्थिती आहे की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये सुद्धा दंगली व्हाव्यात असा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. आणि आम्ही जे यात्रा आरक्षण बचाव यात्रा काढण्याच्या पाठीमागचा असणारा जो एक हेतू होता तो शांतता प्रस्थापित करण्याचा होता. आम्ही जर असताना ती यात्रा काढली नसती तर मराठा ओबीसी मराठा ओबीसी जे आहे या दंगली लागल्या असत्या अशी परिस्थिती आहे. पण ती आमच्या आरक्षण बचाव यात्रेमुळे थांबली असं आम्ही त्या ठिकाणी म्हणतो. हे Maharashtra मध्ये मराठा ओबीसी यांच्यामधली शांतता प्रस्थापित झाली.
सुरुवातीच्या काळात
बीड आणि बीड असेल, लातूर असेल, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, सांगलीमधले आहेत, साताऱ्यातल्या दोन घटना आहेत, मराठवाड्यातल्या मोठ्या प्रमाणात आहे, जळगावमधलं आहे, त्याच्यानंतर मग नगरमधल्या आहेत. अशा असणाऱ्या घटना बऱ्याच घडल्या, छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या.
जरांगे पाटील सातत्यानं उपोषण, त्यानंतर परत मागे, परत हॉस्पिटल आणि परत राज्यात विविध ठिकाणी या सगळ्या यात्रा करताय.
आज नाशिक
एकूणच हा संपूर्ण नरेटिव्ह विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काय दर्शवतोय, तुमचं अनालिसिस काय म्हणतं?
ते आम आम्ही मागे मी आगे मागे म्हणालो, आजही म्हणतोय, जरांगे पाटील यांनी निवडणुका लढवल्या नाहीत त्यांनी सांगितल्याप्रमाणे. त्यांच्यावरती पहिल्यांदा आरोप झाला की त्यांना देवेंद्र फडणवीस चालवतात आहेत. त्याच्यानंतर दुसरा आरोप झाला की त्यांना असणारा एकनाथ शिंदे चालवतात आहेत. आणि आत्ता त्यांच्यावरती शेवटचा जो आरोप आहे तो म्हणजे राष्ट्रवादीचे शरद पवार चालवत आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. ते जर लढले नाहीत तर हा जो शेवटचा आरोप जो आहे की त्यांना शरद पवार चालवतात आहेत, हा स्टॅम्प पक्का होत जाईल. त्यांना ह्या स्टॅम्पमधून वाचायचं असेल तर इलेक्शन लढल्याशिवाय त्यांना आता गत्यंतर नाही.
आज नाशिकला आलेले साहेब राहुल.
यांची अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली, हॉटेलच्या याच्या सहित त्यांनी सांगितलं. दुसऱ्या बाजूला फडणवीस आणि ठाकरेंची देखील मातोश्रीवर बैठक झाली, ते स्वतः गाडी चालवत गेले अशा स्वरूपाचं दिले. आपल्यापर्यंत काय माहिती या सगळ्या संदर्भात?
ते माझ्यापर्यंत नाही, आपण सिद्धार्थ मोकळेंनाच विचारावं, तीच अधिक माहिती तुम्हाला त्या ठिकाणी देतील.
पण असं काही घडू शकतं का?
त्याच्यामध्ये ते ते माझं म्हणणं असं आहे की त्यांनी त्यांची माहिती असताना दिलेली आहे आणि त्यांची माहिती दिल्यामुळे काँग्रेसने आणि एन सी पीने त्याच्यावरती रिॲक्ट करावं त्या सर्व ह्याच्यामध्ये.
पण मग पण राज्यामध्ये एक विरोधी पक्ष आहे, दोन्ही वेगवेगळ्या बाजूचे आता पक्ष असताना अशा स्वरूपाच्या जर बैठका होत असतील तर महाविकास आघाडीच्या काळामध्ये जसं शिंदेच्या आणि भाजपच्या बैठका झाल्या तशा स्वरूपाचा काही प्रकार घडू शकतो का राज्यामध्ये आगामी काळामध्ये?
ते जी माहिती माझ्या अंदाजाने सिद्धार्थ मोकळे यांच्याकडे होती, सिद्धार्थ मोकळे यांनी माहिती पब्लिक केली. पब्लिक करताना त्यांनी असं जे रिटर्न स्टेटमेंट दिलं त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये संविधानवादी आणि आरक्षणवादी ह्यांना असताना फसवण्यात आलेलं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये स संविधानवादी आणि आरक्षणवादी हे पुन्हा फसवू नये म्हणून ही माहिती मी त्या ठिकाणी देतो.
आंबेडकर साहेब, एक
नियुक्त आमदारांची सिंगल यांच्याकडे सुपूर्द केला जाणार आहे.
ते नाही, माझं म्हणणं असं आहे की हे मी असं मी असं म्हणालो की हे असणारं फसवं आहे.
नऊ महिने पाच राज्य जाऊन त्यांनी.
एकदा सुप्रीम एकदा कोर्टाने निर्णय दिला की तो निर्णय बाइंडिंग असतो. माझ्या अंदाजानं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी स्वतःला कायद्याच्या कचाट्यामध्ये आणू नये. आदिवासी संघटना मा मागे पुढे बघणार नाहीत. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पिटिशन टाकायला कमी करणार नाहीत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की ॲट्रॉसिटी ॲक्टखालीसुद्धा त्या दोघांना असणारं केसेस दाखल करता येतात. त्या मताच्या राजकारणासाठी मताच्या राजकारणासाठी तुम्ही अशी काही कृत्य करू नका की जेणेकरून तुमच्यावरती कारवाई होईल आणि मग बोंबलायचं नाही आणि ओरडायचं नाही की आमच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली म्हणून. त्याच्यामुळे असणारं धनगर समाजाची मागणी आहे, त्यांना आरक्षण पाहिजे. त्यांचं वेगळ्या रीतीने तुम्ही त्याला असणारं ट्रीट करू शकता, पण तुम्ही आदिवासींना डिस्टर्ब करत अस करणार असाल तर मग आदिवासी ही पावलं उचलल्याशिवाय राहणार नाही आणि मग म्हणू नये की ॲट्रॉसिटी कायदा आमच्या विरोधात वापरला जातोय म्हणून. तुम्ही कृत्यच असं करताय की ते इन्व्हाइट करताय. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आणि deputy chief minister Devendra Fadnavis आणि अजित पवार या तिघांनी असताना मला वाटतं कायद्याच्या प्रमाणे वागावं. कायद्याप्रमाणे वागले नाही, कॅबिनेट म कॅबिनेट म्हटलात म्हणजे तुम्हाला असणारा अधिकार दिलेला नाही त्या ह्याच्यामध्ये, तेव्हा कायद्याप्रमाणे राहा तर तुमच्यावरती कारवाई होणार नाही. कायद्याप्रमाणे राहिला नाही तर कारवाई होईल हे आपण असं लक्षात घ्या.
ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके.
लाडकी बहीण लाडकी.
जिहाद म्हणजे जो असतो प्रकार, त्याला वोट जिहाद झालेला आहे अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलेलं आहे. आपण कसं बघता, म्हणजे खरंच लोकसभा इलेक्शनमध्ये वोट जिहाद
प्रश्न असा आहे की ते मुसलमानाच्या मतदाराला जर लव जिहाद मतदान म्हणत असतील, वोट जिहाद म्हणत असतील, तर तुम्ही वेगळं काय करताय?
वोट जिहाद
तुम तुम्ही हिंदू मतांचा जिहाद करताय. दोघांमधला फरक काही आहे? दोघांमधला आमच्या दृष्टीने काहीच फरक नाही आहे. हा मुस्लिम जिहाद म्हणतो, हा हिंदू जिहाद म्हणतो. जिहाद जिहाद आहे.
त्यांनी वक्तव्य करत असताना मालेगावचं जे उदाहरण दिलं, एक लाख नव्याण्णव हजारपैकी एक लाख पंच्याण्णव हजार अंदाजे मतदान एकाच व्यक्तीला पडतो, त्यामुळे अशा पद्धतीचं वोट जिहाद हे होत आहेत असं त्यांनी तो हे दिला होता संदर्भ.
आपण उरलेल्या मतदारसंघ उरलेल्या जिथे हिंदू मतदार आहे ते हिंदू मतदाराचा लव जिहादसुद्धा त्यांच्या बाजूने पडला. तेव्हा प्रेमाचं थोडंसं कमतरता कुठेतरी पडली.
आणि दुर्दैवाने हिंदूंची प्रेमाची कमतरता कमी पडली म्हणून त्यांचा उमेदवार पडला, त्याच्यामुळे त्यांचा राग असला पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणेन.
साहेब, धर्मवीर टू चित्रपट आले,
ससून रुग्णालयाने अहवाल दिलेला आहे की ते दारू पिलेले नव्हते. एकूणच ओबीसी आंदोलन हे बदनाम करण्याचा षडयंत्र असल्याचा हाकेने आरोप केलेला आहे आणि याच्या पाठीमागे संभाजीराजे असे गंभीर आरोप देखील लक्ष्मण हाके यांनी केलेले आहेत.
ते ते माझ्याकडे जेवढी माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये या सगळ्या ह्याच्यामधली ती वस्तुस्थितीला धरून नाही एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणू शकतो. मी जे मागच्या दोन एक महिन्यापासून असताना म्हणतोय की शरद पवारांनी चार पाच दिवसापूर्वी जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा आहे असं म्हटल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की विधानसभेमध्ये सॉरी लोकसभेमध्ये एकही ओबीसीला उमेदवारी देण्यात आली नाही, तेव्हा विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला मिळेल का याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये साशंका आहेत आणि म्हणून ओबीसी आता एकांगीत पडला अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याला अजून एकांगीत पाडण्यासाठी, त्याच्यावरती दबाव आणि प्रेशर आणण्यासाठी, त्याला पूर्णपणे मोडण्यासाठी ओबीसीतले असणारे जे नेते पुढे आलेले आहेत त्यांना बदनाम करण्याचं असणारं षडयंत्रण माझ्याही संदर्भातलं झालं, आता आपल्याला हाकेच्या संदर्भातलं त्या ठिकाणी दिसते.
ते संभाजीराजेंवर केलेले आरोप तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात?
नाही, मी अजून त्याच्या त्या त्याची असताना माहिती आम्ही गोळा करतोय आणि त्याच्यानंतर मग आम्ही बोलू.
लाडकी बहीण योजनेच्या.
चर्चा या होत आहेत आणि काल देखील नाशिकमध्ये त्या कलाकारांनी म्हटले की कृपया असे वाद जे आहेत ते होणार नाही याची काळजी घ्यावी. कलाकार आहेत त्यांच्या कलेला दाद द्यावं.
नाही, मी तो पिक्चर बघितला नाही आहे, त्याच्यामुळे नो कॉमेंट्स.
दिल्लीमध्ये संजय राऊत आणि जे पी नड्डांची भेट झाली असं काल सिद्धार्थ मोकळ म्हणालेले होते. तर काय वाटतं एकूणच?
भारत यात्रेमध्ये होतं, भारत जोडो यात्रेमध्ये अकोला आणि जे हिंगोलीमध्ये या त्यांच्या कार्यक्रमात त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं.
बाळासाहेब.
ते विधान हे प्रथम दर्शनी जे वादग्रस्त आहेत अशा पद्धतीचं निरीक्षण जे नोंदून आज एकूणच राहुल गांधींना समन्स हे बजावण्यात आलेलं आहे. आपण कसं बघता याकडे?
इतिहासाचा अभ्यास केलेला असेल तर तुमचं विधान व्यवस्थित असतं. इतिहासाचा अभ्यास नसेल तर तुमचं विधान हे वादग्रस्त होत असतं. सावरकरांवरती लोकसत्तेमध्ये मीही एक लेख लिहिला होता, टू साईड, म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये शब्दांतर करतो मी, टू साईड्स ऑफ सावरकर. Maharashtra तल्या जनतेकडून त्या अशा लेखाचं फार मोठ्या प्रमाणात स्वागत झालं. दोन्ही बाजू मांडल्या तुम्ही, मी एकच बाजू मांडली होती असं नाही, चांगली बाजू आणि दुसरी बाजू. त्याच्यामुळे असणारं इतिहास माहीत असणारं हे महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि ते इतिहास माहिती असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला हे समाजापुढे एका प्रॉपर प्रॉस्पेक्टिव्हमध्ये तुम्ही त्याला मांडू शकता आणि वादग्रस्त असणारं व्यक्तिमत्वसुद्धा जे आहे ते लोक मग त्याच्यामध्ये डायजेस्ट करतात.
म्हणजे राहुल गांधींना इतिहास माहिती नाही असं.
मी असं काय मी असं काहीच म्हणालेलो नाही.
बरं, काल
सिद्धार्थलाच आपण असं विचारावं, त्याच्यामध्ये त्याच्याकडेच माहिती असणार.
साहेब आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तिसरी आघाडीचा प्रयत्न होतोय. बच्चू कडू, राजू शेट्टी असतील, संभाजी महाराज असतील, हे एकत्र येऊन आपल्याकडे अप्रोच झाले का?
नाही, मी मगाशीच म्हणालो की आम्ही असणारा आम्ही असणारा आदिवासी आणि ओबीसी यांना बरोबर घेऊन असणारा एक आघाडी उभी करतोय की ज्याचं सहा तारखेला जे आहे नामांतर जे आहे आम्ही ते जाहीर करू. इतर कोणाला यायचं असेल बी जे पी सोडून तर त्याच्यामध्ये आम्ही स्वागत करणार आहोत, पण आम्ही कोणाकडे जाणार नाही आहोत. Thank you.